रामकृष्ण हरे. आसित गिरी समंस्यात कज्जलम सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखणी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानाम ईश पारन्न याते. सज्जन हो, आपणापुढे आवड या विषयावर आजचा भाग सादर करत आहे. आवड म्हणजे काय असते? दोन प्रकारचा हा भाग आहे. एक तर ज्ञानेंद्रियाची म्हणजे शरीराची आवड असते की जे ज्ञानेंद्रियद्वारा आपण ते चाखत असतो, ती आवड आपण उपभोगीत असतो. आणि दुसरी जी आवड आहे तर या पंचमहाभूताच्या शरीराच्या आतमध्ये एक शरीर आहे, त्याला लिंगदेह म्हणतात, त्यालाच वासनात्मक देह म्हणतात. आणि ते आहे, त्याच्यामध्ये प्रधान आहे मन. म्हणजे मनाची एक आवड असते, म्हणजे दोन आवडी असतात. तर पंचज्ञानेंद्रियाच्या द्वारे ज्या काही आपण रसाचा रसास्वाद घेत असतो तर ते आहेत पाच ज्ञानेंद्रिय. पहिलं इंद्रिय आहे रूप, म्हणजे डोळे. डोळ्यातून आपण स्वरूपाचा पाहण्याचा आनंद घेत असतो. आणि मग काही ना काय पाहणं आवडतं, काही ना काय पाहणं आवडतं, काही ना काय वेगवेगळ्या प्रकारचं पाहणं आहे. संतांना पाहणं काय आवडते? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया, हे त्यांना आवडतं. पाहीन श्रीमुख आवडीने, भगवंताचं मुख मी आवडीने पाहीन, अशी त्यांची आवड पाहण्याची असते. किंवा रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि दुसरी जी आवड आहे, दुसरं जे ज्ञानेंद्रिय आहे ते आहे रस, म्हणजे जिभेचा तो विषय आहे. जिभेला काय काय आवडतं, जिभेचे चोचले फार असतात आणि मग ते षड्रस पक्वान्न असतात. खाण्याचे सहा रस आहेत आणि साहित्यातले नऊ रस आहेत. तर जिभेचं जे आहे ना, तर ते कटवामलादी जे रस आहेत ना, त्या जिभेला कोणता रस आवडतो? तर खाण्याचे जे खवय्ये असतात ना, म्हणजे खाण्याची एक संस्कृती आहे बघा, खाण्यासाठी नाही नाही ते प्रकार करतील, नाही नाही तिकडे जातील आणि सगळ्या प्रकारचे रस चाखीत बसतात. तर अशा प्रकारचा तो रस आहे, तो आहे जिभेचा विषय. तिसरा आहे गंध.
नाकाचा विषय आहे, म्हणजेच वास घेणे. आता वास अगदी मृद गंध, म्हणजे मातीला सुद्धा गंध असतो, वास असतो. तर मग अनेक प्रकारचे वास असतात. तेव्हा काही माणसाला वास घ्यायला फार आवडतं. अगदी इतर भारी भारी जे तेल असतात ना, सुगंधी तेल, ते सुद्धा अंगावर इकडं तिकडं लावून मग तो फिरत असतो. हा, अगदी महिन्याला हजार पाचशे रुपये जरी त्या सुगंधी तेलावर खर्च झाले तरी तो ते करतच असतो. जवळून गेला तरी दुसऱ्या माणसाला वाटतं रे कशाचा वास आला रे, असा तो सुगंध प्रिय असतो. आणि तो काही जरी फूल जरी दिसलं की तोडणार, नाकात वास घेणार, म्हणजे तो सुगंध त्याला आवडत असतो. आणि दुर्गंध तर कोणाला फारसा आवडत नसतो. दुर्गंध फक्त त्या त्याच्यात जे किडे रा काय पुयपंखीचे किडे चिळसे घेते, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ते जे डबक्यातले किडे आहेत ना त्यांना फक्त तो दुर्गंध आवडतो. बाकी माणसाला सुगंध आवडतो, चांगला गंध असेल तर तो आवडतो. म्हणजे गंधरस हा नाकाचा विषय आहे आणि नाकाच्याद्वारे आपण त्याचं ग्रहण करत असतो, त्याचा आनंद घेत असतो. आणि चौथा प्रकार आहे स्पर्श, म्हणजे आलिंगन देणे, स्पर्श. आता आलिंगन हे अनेक प्रकारचे असतात. पती पत्नीचं आलिंगन आहे, मुलगा आईचा आहे, बाप मुलीचा आहे. मुलगी जेव्हा सासरी निघते लग्न झाल्यावर तर बापसुद्धा मुलीला कडकडून आलिंगन देतो आणि त्याचं हृदय भरून येतो वगैरे. वेगवेगळे आलिंगन आहेत आणि त्या त्या आलिंगनाचे आनंद पण वेगवेगळे आहेत, भावना पण वेगवेगळ्या आहेत. मग संतांना काय कोणता आनंद आवडतो? आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हृदय ब्रह्मांड उतटे, हा समूळ उठे मी पण. म्हणजे त्यांना ही संगती म्हणजे हे आलिंगन त्यांना आवडतं. आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हर्षे ब्रह्मांड उतटे, समूळ उठे मी पण. म्हणजे संतांना संतांनी दिलेलं आलिंगन त्यांना आवडतं आणि त्यांना त्याच्यामध्ये आनंद होतो. आणि पाचवा रस आहे शब्द. शब्द हा कानाचा विषय आहे, ऐकणे, श्रवण करणे. आता श्रवण हे हाही सुद्धा वेगवेगळे रस घेण्याचं एक माध्यम आहे. काहींना तमाशाच आवडतो, काहींना नाटकं आवडतात, काहींना कथा Keertan आवडतात, काहींना संगीत आवडतं. म्हणजे कानाने ऐकणं कोणाला आवडतं? आणि काहींना निंदा नालस्ती पण बरीच आवडते. ते तिकडे त्या कोट्याळ पारावर जाऊन तिथे आवड ऐकत बसतात, तुझं काय झालं आणि याचं काय झालं, तुझी सासू कशी आणि माझी सासू कशी, झाडावर बसली आणि घुबड जशी, असे ते वादविवाद चाललेले असतात. म्हणजे त्यांचं ऐकणं तासन तास गप्पा चाललेल्या असतात. मग ते स्त्रियांना असतात, पुरुषही असतात त्याच्यामध्ये, ते त्याच्यामध्ये श्रवण करत असतात. म्हणजे दुसऱ्याचं काहीतरी ऐकणं हा त्यांचा रस असतो, त्याच्यामध्ये त्यांचा रस असतो. कुठं गेले ते गोविंदराव? काय नाही आपलं गेलतो गप्पा मारायला. तिथं ते ज्येष्ठ नागरिक जमतात ना गप्पा मारायला, मग त्याला केव्हाही विचारा कुठे गेलता गप्पा मारायला, किती मारल्या किती मेल्या, असं एका दिवशी विचारा. त्याचं उत्तर त्याच्याकडे नसतं, कारण गप्पा त्यांच्याकडे इतक्या असतात की त्या कधी एकही मरत नाही. जन्मभर गप्पा मारूनच हा गप्पाड्या त्याच्यामध्येच गप्पा होऊन जातो, खलास होतो, पण गप्पा शिल्लकच राहतात, गप्पा मरत नाहीत. कारण त्या कोट्याळकीच्या गप्पा असतात. आणि कोट्याळकी ही जी वेली आहे ना ती पार स्वर्गलोकापर्यंत गेलेली आहे. तेव्हा अशा प्रकारचे पंचज्ञानेंद्रियाद्वारे पंचरस ग्रहण जे आपण करतो तर त्याची आवड काय असते या पंचज्ञानेंद्रियाची, त्याचे तुम्हाला हे अर्थ सांगितलेले आहेत. आता दुसरा जो भाग आहे तो मनाची आवड एक असते. माझ्या मनीचे आवडी पंढरपुरा नेहीन गुढे, पांडुरंगे मन रंगले. ज्ञानोबाराय म्हणतात हा माझ्या मनीची आवडी, माझ्या जीवीची आवडी असाही एक पाठ आहे. जीवाला काय आवडतं, मनाला काय आवडतं, म्हणजे हे अंतःकरणातलं अंतःकरणम म्हणजे हे जसे बाहेरचे कर्ण आहेत ज्ञानाचे साधनं पंचज्ञानेंद्रिये, तसे आतले चार उपकरणं आहेत ज्ञानाचे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. तर मनाची आवड, त्याच्यानंतर मन बुद्धीची आवड, बुद्धीला ज्ञान आवडतं, निर्णय निर्णय घेणं आवडतं, मनाला संकल्प विकल्प करणं आवडतं, चिं चित्ताला चित चिंतन आवडतं, आणि जे काय इतर कामं आहेत त्या अहंकार, मी हे करणार मी ते करणार, असं चौथा भाग त्याचा आहे. ते अंतःकरणम, अंतः म्हणजे आतलं, करणम म्हणजे साधनम, ज्ञानस्य साधनम, ज्ञानाचे साधन ते आतले आहेत. तेव्हा तुकाराम महाराजांना काय आवडतं? देवाने विचारलं की तुकोबा मी तुला प्रसन्न आहे, तुझ्या भक्तीचा भार माझ्यावर खूप ओझं झालेला आहे, काही उतराई व्हावं असं मला वाटतंय, तर तुम्हाला काहीतरी आवडीचं आहे ना ते मी देणार आहे. आज मी प्रसन्न आहे, मागा तुम्हाला काय पाहिजे, काय तुम्हाला आवडतं. महाराजांनी सांगितलं, हे बाकीचे पंचज्ञानेंद्रियाचे विषय मला आवडत नाहीत, मग काय आवडतं? देव वसे चित्ते त्याची घडावे संगती, हे ऐसे आवडते मना. महाराज म्हणतात, भगवंत पांडुरंगा, देव वसे चित्ते त्याची घडावी संगती. ज्याच्या चित्तामध्ये देव राहतो, ज्याच्या चित्ताला देव आवडतो, त्याची मला संगती घडो. संत संग देई सदा असा एक अभंग आहे. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. तर मला संत संगती घडावी अशी आवड आहे, असं माझ्या मनाला ऐसे आवडते मना. देवा पुरवावे वासना, असे आवडते मना. आणखीन काय आवडतं? हरिजन सवे भेटी न हो अंगसंग तुटी, असे आवडते मना. हरिजना सवे भेटी, हरिजनांची भेट मला आवडते आणि ती कधीही ताटातूट होऊ नये. सतत संत संग देई सदा, सदा म्हणजे अखंड संत संगती द्यावी, मिळावी, ऐसे आवडते मना. हे ध्रुपद बघा, पुन्हा पुन्हा तिथे यायचं आणि मग बाकीचे सगळे घ्यायचे आणि पुन्हा ऐसे आवडते मना. हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. सतत त्यांना आलिंगन द्यावं, पाया पडावं, चर्चा करावी, अशा प्रकारचं मला आवडतं. तो का म्हणे जिणे, जिणे म्हणजे जगणं, त्यांच्या संगतीमध्ये जगणं मला आवडतं. कसं? भले संत संघष्टने, भले संत संघष्टने. संत संघष्टन म्हणजे संतांचा सहवास, संतांची चर्चा, ऐसे आवडते मना. असं जगणं तेच खरं जगणं आहे, बाकी सगळं फुकट जगणं आहे. तेव्हा देव तुकोबाला आणखी काय आवडतं असा एक प्रश्न पुढे जाऊन विचारतात. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, मला भीमा आवडते. आणि चंद्रभागा लिंग पुंडलिक, पंढरी नगरीमध्ये अशी ती भीमा अशी चंद्राकृती झालेली आहे, तर ती आवडते मला. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आणि पांडुरंग एक आवडतो. चंद्रभागा लिंग पुंडलिक, आवडे पंढरी भीमा पांडुरंग. आणखीन काय आवडतं? आवडे ज्या हरी अंतर अंतरापासून ऐशियाचे मनी आर्त माझे. माझी आर्त आहेत, मला इच्छा आहे की ज्याला हरी आवडतो मनापासून असं म्हटलंय, अंतरापासून आतून हरी आवडला पाहिजे, बाहेर बाहेर आवडून उपयोग नाही. आवडे ज्या हरी अंतरीपासून ऐशियाचे मनी अर्थ माझे, अशी आवड तुकोबांची आहे, संतांची आहे. मग ही आवड आणि ही अखंड आवड असणारी अशी का आवडते संतांना? तर जेव्हा संत संत किंवा सज्जन एकत्र येतात ना, त्यांचं बाकीचं व्यवहाराची फारशी देवघेव नसते. <clears throat> तत्कथनम तत्चिंतनम अन्योन्यम तत्प्रबोधनम, ते देवाविषयी बोलतात, देवाविषयीच काय असेल ते बोलतात आणि व्यवहारिक देणं घेणं काय नसतं. एका हिंदी कवीने एक सुंदर दोहा म्हटलेला आहे, हरिजन को हरिजन मिले करले दो दो सवाल, लेने देने को कुछ नहीं जय गोपाल जय गोपाल. हरिजन को हरिजन मिले करले दो दो सवाल, भगवंत के सवाल करता है, दो दो सवाल करते हैं, लेने देने को कुछ नहीं, जय गोपाल. दुसरा म्हणतो जय गोपाल. हा आनंद त्यांना असतो. आणि जिथे देव घेव असते तिथे केव्हा ना केव्हा तरी बिघडतं, दुःख होतं. तसं हरिजना सवे हरिजनामध्ये देणं घेणं व्यवहारिक काहीच नसतं. हरीचंच देणं, हरीचंच बोलणं, हरीविषयी सगळं काय असं. तेव्हा तात्पर्य अर्थ असा आहे की संत आणि भगवंत या दोनच गोष्टी जास्तीत जास्त संतांना आवडतात. आपणालाही तेच आवडावं, सत्संगती करावी, सद्विचार श्रवण करावेत, चांगलं वाचन करावं, चांगलं पाहावं. या सगळ्या गोष्टी चांगलं केल्या तर आपलं जीवनही चांगलं होईल, आनंदमय मंगलमय होईल. असा या अभंगाचा आणि या व्हिडिओचा भावार्थ आहे, मतितार्थ आहे. हा अर्थ इतरांना पाठवा, चॅनलला लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.